आणि येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, पंचायत समिती निवडणुकीमध्ये, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कसं घवघवीत यश मिळेल आणि भाऊंच्या हात कसे बळकट होतील, कारण आपण विधानसभा निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला आहे, परंतु कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 10 जिल्हा परिषद सदस्य येतात. जर 10च्या 10 जिल्हा परिषद सदस्य आपण आणले तर भाऊ अख्ख्या जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे किंगमेकर ठरतील. तर त्या दृष्टीने आपल्याला आता तयारी लागायचं आहे. आपण संघटनेची पुनर्बांधणी करत असतो. आता राष्ट्रवादी युवक काँग्रेस खालापूर तालुक्याची आपल्या जी युवकांची संघटना आहे त्याची पुनर्बांधणी आपल्याला करायची आहे. मी आज खालापूर तालुक्यातला जरी असलो तरी जिल्ह्याचा युवक अध्यक्ष म्हणून आपल्या समोर उभा आहे की विधानसभेच्या आधी जी काही परिस्थिती होती आणि आताची परिस्थिती यामध्ये फार वेगळा फरक आपल्याला युवकांच्या मीटिंगमध्ये दिसत असेल, कारण भाऊंच्या करिश्म्याने असेल आणि अतिशय युवकांना स्वतः भाऊ कनेक्ट असतात, त्याच्यामुळे आज ही चांगली गर्दी आपल्याला युवक संघटनेच्या मीटिंगला झालेली आहे. जास्तीत जास्त युवकांना संघटनेत सामील कसं करता येईल, मी जिल्ह्याचा युवक अध्यक्ष म्हणून प्रत्येक तालुक्याची संघटना बघत असतो, तर तालुक्याची संघटना जास्तीत जास्त 100-150 पर्यंत नेली तरी भाऊ हरकत नसते. म्हणून आज या ठिकाणी आपण जमण्याचं कारण म्हणजे जे रिक्त असलेलं आपल्या तालुक्याचं अध्यक्षपद आहे युवक संघटनेचं आणि रिक्त असलेलं आपल्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचं युवकांचं अध्यक्षपद आहे, त्याच्या जोडीला कार्याध्यक्षपद असेल, त्याच्या जोडीला उपाध्यक्षपद असतील, सरचिटणीस असतील, सोशल मीडियाचे प्रमुख असतील, विधानसभा जिल्हा परिषद वार्डाचे अध्यक्ष असतील, जिल्हा परिषद वार्डाचे उपाध्यक्ष असतील, पंचायत समिती वार्डचे अध्यक्ष असतील, पंचायत समिती वार्डचे उपाध्यक्ष असतील, ग्रामपंचायत विभागाचे अध्यक्ष असतील, अशा प्रकारच्या नियुक्त्या आपल्याला करायच्या आहेत. त्या दृष्टीने आपण तालुक्यातील काही चेहरे सगळ्यांच्या समोर आपल्या समोर आहेत, तर भाऊंच्या संमतीने काही चेहरे आपण निवडलेले आहेत, भाऊ त्यांची जाहीर घोषणा करतील. परंतु त्याआधी मला युवकांना सांगायचं, जे काही नवीन संघटना आपल्याला करायची तर उद्यापासूनच कामाला लागून, कारण आपल्याला याच्यानंतर तालुक्याची सर्वसाधारण सभा घ्यायची आहे. साधारणतः 15 तारखेच्या नंतरच्या दरम्यान ही सभा घ्यायची आहे. त्याच्या आधी आपण तालुक्यात या सर्वच युवकांनी फिरून आपली संघटना युवकांची तयार ठेवायची आहे आणि अजून जास्तीत जास्त युवक कसे संघटनेत जोडले जातील आणि येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, पंचायत समिती निवडणुकीमध्ये, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कसं घवघवीत यश मिळेल आणि भाऊंच्या हात कसे बळकट होतील, कारण आपण विधानसभा निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला आहे, परंतु कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 10 जिल्हा परिषद सदस्य येतात. जर 10च्या 10 जिल्हा परिषद सदस्य आपण आणले तर भाऊ अख्ख्या जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे किंगमेकर ठरतील. तर त्या दृष्टीने आपल्याला आता तयारी लागायचं आहे.